उपमुख्यमंत्री eknathshinde बोलतायत, थेट ऐकूया.
मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि विकासासाठी कुठेही काही कमी पडणार नाही हा शब्द देखील मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत. तुम्ही खरं म्हणजे दुसऱ्या पक्षात नाही आलात, स्वगृही आलात, म्हणून स्वगृही आलात, परिवारात आलात, लाडक्या भावाकडे आलात आणि म्हणून तुमचं मनापासून स्वागत, मनापासून आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, एकच प्रवेश करायचा आहे. राजाराम हरिबाग, पोलीस उपनिरीक्षक, रिटायर्ड पोलीस निरीक्षक, त्यांचा आता प्रवेश होतोय. आणि नाशिकमधील 4 उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा एक प्रातिनिधिक स्वरूपात दीपक दातीर यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार त्यांना बोलवलं जायचं. चारही विद्यार्थ्यांना बोलवलं इमिजिएट. या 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 यांना ते त्यांच्या हातात देऊन त्या हातात, हा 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 हे घ्या. दीपक, तू पण थांबता माझा. साहेब, ही सुरुवात आहे. या आठवड्यात पुन्हा एकदा आपल्याला आम्हाला वेळ द्यायचा आहे. साहेब, एक पुंडलिक आनंद आपले माजी सभापती होते, त्यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होतो.
शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडलेले आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकचे 5 माजी नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेमध्ये आता आलेले आहेत. हे दृश्य आपण बघतोय त्यांच्या पक्षप्रवेशाची. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला हा आणखी एक मोठा धक्का आहे. 5 माजी नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेत आलेत.